नमस्कार.
नमस्कार.
याचं नाव काय म्हणायचं?
इशारा.
अ, आजचं नियोजन कसं आहे इशाऱ्याचं?
आजचं नियोजन आदतलं पाहणार आहे.
आदतला पळणार आहे.
आदत.
अ, हा कधीपासून तुमच्याकडे?
आमच्याकडं तर एक महिना झाला आला.
एक महिना झाला आहे.
महिना.
हा कोणाकडून घेतलेला तुम्ही?
हा औरंगाबादचा घेतलेला.
त्यावेळेस काय बघून घेतलेलं तुम्ही त्यामध्ये बघ
ते त्यांच्या ह्याच्यात गोडा बैलमध्ये पळालेला.
पळताना बघितलं तुम्ही त्याला?
हां, आपल्याकडे एक पाच मैदान आपण पळवलं, त्यातनं तीन मैदान आपण गट उडवला.
हं.
आज पा म्हणजे आज पाचवंच मैदान आहे, चारच मैदान पळालं पहिलं.
ब- मैदानामध्ये पळताना कसं आहे?
अं, चांगला पळतो, दोन्ही कांदी आतनं पळतो तो.
या आधीचं कुठलं मैदान तुम्ही अ, असं झालं की त्यात खूप चांगला पळालेला तो?
मुळशीचा आंग्रेवाडीच्या मैदानात पळाला.
त्यामध्ये कसं झालेलं?
त्यामध्ये गट उडवला, सेमीला पिस्टनमध्ये आणि आपल्या टाकाटाकी झाली.
हं,
पिस्टन आणि सर्जा पळाला.
हं. आजचं कुणावर नियोजन आहे याचं?
आता आदतला आहे जॉन्ट्या पन्नास पन्नास.
याच्यावर कसं नियोजन केलं तुम्ही आजचं?
ते आता रात्री विशाल शेटनी केलं इथल्या सातारोडच्या.
हं, हं. कोणत्या खांदी पळत
आमचं मुळशीला झालेलं, तिकडलं कॅन्सल झाल्यामुळे आम्ही इथं आलो आता.
कोणत्या खांदी पळतो?
हे दोन्ही खांदी पोहतो, डावी उजवी.
डावी उजवी.
आतनं पोहतो.
ड्रायव्हर कोण असणार आहे आज?
ड्रायव्हर आता इथलाच बघायला, आमचा ड्रायव्हर काय आज आला नाही, तो दुसऱ्या मैदानाला गेला आहे.
हां. दुसऱ्या मैदान.
इथला ड्रायव्हर बसणार आहे.
हं, हं, हं.
ते किनीचा आहे तो ड्रायव्हर.
हं. तो ड्रायव्हर. याचा खुराक वगैरे प्रॅक्टिस कशी घेता तुम्ही दररोज?
हां, प्रॅक्टिस आम्ही नाही जास्त व्यायाम, पोहणीही देतो.
हं,
आता मैदान जास्त आहे, मैदान नसलं देतो प्रॅक्टिस.
हं,
शक्यतो प्रॅक्टिस नाही त्याला काढत, का तर फेऱ्याला कमी पळतो बैल आतला असल्यामुळे.
हं.
पोहणी देतो जास्त.
किती दिवसाच्या गॅपनं तुम्ही मैदानात उतरवता प्रत
आम्ही सहा आठ दिवसाच्या अशा फरकाने काढतो.
सहा आठ दिवसाच्या वर.
हां, आता आता पळाल तर दहा तारखेच्या पुढेच पळवणार.
आ, दहा तारखेच्या पुढेच. प्रॅक्टिस तुम्ही दररोज घेता?
नाही, दररोज नाही, दोन तीन दिवसात नाही.
दोन तीन दिवसात.
हां.
असं घरी न करता म्हणजे तुम्ही विकत घेण्यामागचं कारण काय म्हणजे?
नाही, घरी पण आपण वासरं तयार करतो की, पण चांगला वाटला तिथं पळालेला, गेलतो मैदानला त्यावेळेस बरा वाटला म्हणून ह्यो खरेदी केला.
हं, हां. हं,
हे शेटनं घेतलेला आहे सासवडच्या, आपल्याकडे सोडलेला आहे हा.
हं.
त्यांची खरेदी नवीन.
त्यांची खरेदी आहे नवीन.
हां, भांडवलकर, अण्णा भांडवलकर.
हां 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 हां.
सासवड त्यांचा ते सोन्या बादल पळते बघा, त्यांच्या दावणीतला.
हं, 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 हं. सुट्टी मेकर कोण असतो?
सुट्टी मेकर काय विकास.
तुम्ही का?
हम्म.
अ, तर पट्टीचा वापर जेव्हापासून व्हायला लागला त्यावेळेस तुम्हाला कसं वाटतं आता आपल्यासारख्या गरिबां गरिबांना जे बैलगाडी वगैरे क्षेत्रात आहेत त्यांना कसा फायदा मिळतो याचा?
पट्टीचा वापर चालू झाल्यापासून गोरगरिबांना न्याय मिळायला लागला.
हं,
परत भरपूर अशा ग गरिबांना पट्टी प वापरापासून भरपूर म्हणजे फायदा बी होतो आहे.
पट्टीच्या वापरापासून असं हे लाग नियम चांगलं काढलेलं.
कोणाच्या गाड्या जास्त सुटत नाहीत, सगळ्यांच्या समान गाड्या सुटतात.
हं,
कोणाच्या गाडीवर झेंडा पडत नाही.
हं.
आता एकदम क्लिअर आहे नियोजन, हे एकदम क्लिअर व्हायला लागलं आहे.
असंच पाहिजे.
असंच कंटिन्यू राहिलं की गोरगरिबांना न्याय मिळत राहणार असा
दिवस चांगले.
हं.
दिवस बी.
आधी कॅमेराचा वापर वगैरे काय होत नव्हता, म्हणजे आधी जर बघितलं तर कॅमेरा वगैरे आले तेव्हापासून तर वेगळं झालं आहे, पण आधी जेव्हा कॅमेरा वगैरे नव्हतं तेव्हा कसं सिच्युएशन होती आणि आता कसा फरक पडला आहे?
कॅमेऱ्याच्या वेळेस कसं आहे, कॅमेरा नव्हतं तेव्हा पंच म्हणाल तेच खरं होतं.
पंच म्हणत ते
पण आता कसं आहे, कॅमेऱ्यामुळं सगळ्यांच्या गाड्या दिसत्यात, कोण कुठं प- खालनं पळून आली, निम्यात कुठं फॉल झाली ती गाडी लागत नाही, जी सरळ पळते ती दिसते गाडी कॅमेऱ्यामुळं. हे कॅमेऱ्याचा फायदा होतो या ना आता.
चांगले दिवस आले.
दोन्ही बाजूला कॅमेरा असतात.
हां, दोन्ही बाजूला खाली वर, त्यामुळं काय च- चुकीचा निर्णय होऊ शकत नाही आणि त्यामुळं कॅमेऱ्यामुळं गरिबांच्या बैलासनी न्याय मिळतोय आता सगळ्यांच्या, असा विषय होतो.
हं, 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 हं. बरं बरं. तुम्ही कधीपासून सुट्टी करता याची?
हे जसं आम्ही अण्णा भांडवलकरांना जशी नवीन खरेदी घेतली, तिथे एक दोन चार दिवस राहिला त्यांच्या गोट्यावर, तिथनं आमच्यापेक्षा आल्यापासून सुट्टी ही आमच्याकडेच आहे.
हं, हं. तुमच्याकडंच आहे.
हां.
बरं बरं.
सुट्टी मेकर जुना आहे, पण ह्या बैलाचा आता करतो.
हं, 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 हं. आणि तो पलीकडचा पण तुमचाच आहे?
पलीकडला हो, डमरू पण आपला.
डमरू पण तुम्ही घेतलेला आहे?
हा डमरू दीड दीड वर्ष होऊन गेला घेतलेला. तो घाटात पळत होता वर पुणे साईडला, तिथनं घेतलेला.
हं, हं. हा को हा कोणत्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदी बाहेरनं पळतो, डावी उजवी.
अ, आजचं नियोजन कसं असणार आहे याचं?
त्याचं आजचं नियोजन जॉक संघ आहे.
जॉक संघ
हां, जॉक इथलाच आहे कोरेगावचा.
कोरेगावचाच आहे.
हां, ते सोबत आहे.
तो तो पण तुम्ही पळताना बघितलेला का?
हो, पळताना बघितलं.
हं, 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 हं.
तो इथल्या ड्रायव्हर कशीच आहे, ड्रायव्हरने नियोजन केलं आहे त्याचं
हं. तुम्हाला बैलगाडीचा नाद मध्ये म्हणायचं झालं तर कधीपासून लागला?
पहिल्यापासूनच आहे, बंदीच्या काळाच्या अगोदरपासून आपल्याला आधीपासून.
पहिल्यापासून, आधीपासूनच. तुमच्या घरच्यांचा वगैरे कसा रिस्पॉन्स असतो?
घरच्यांचा रिस्पॉन्स काय असतो आता, थोडंसं हेच असतं, पण तरी पण त्यातनं येतोयच.
ये हं.
पहिलं काय नव्हतं, आता नको म्हणते ते गुतागुतीमुळं पडापडीमुळं, पण तरी पण येतोय आम्ही, नाद आहे.
याच्या पलीकडे तुम्ही काय करता? म्हणजे बैलगाडी क्षेत्र सोडून तुम्ही दुसरं काय असं दुसरं काय करता?
शेती आहे.
शेती आहे.
आपण जे सी बी ड्रायव्हर आहे, पण आता ते बंद केला आहे आपण. नाही आहे त्याच्यावर हे नाद लागल्यामुळे ते जमतच नाही.
हं. नाही जमत.
शेतनं गेलं की आपलं शेती बघायची दोन दिवस, पुन्हा इकडे यायचं एक दिवस.
म्हणजे याला जोडधंदा काहीतरी पाहिजे, याच्यावर निर्भर राहून चालणार नाही.
हां, नाही नाही, ह्याच्यावर चालत नाही काहीच, ह्याच्यावर काही येणं नाही.
याच्यावर निर्भर राहून
जर रोज गुलालात राहिला तर दोन रुपये येतात, नाही तर नाही. ह्याच्यावर येणं नाही, ह्याला जाणं आहे फक्त.
म्हणजे हाच तुम्हाला तरुण पिढीला सल्ला असेल.
हां, ह्याच्यावर येणं काहीच नाही. दुसरा धंदा बघून ही एक दिवस आपलं येणे आठवड्यातनं एन्जॉय करून जाणे.
केलं पाहिजे. एन्जॉय करून जाणे.
हां,
अ, तुमचे मुलं वगैरे कोण असतील?
छोटे आहेत मला.
त्यांना नाद आहे का?
आता घरी गेल्यावर असतंच की हो, नाद लागला बकासूर ते आपला मथुर पळतोय बघतेच ना मोबाईलला, त्यामुळं
<laughs> म्हणजे घरातल्या एका घरातल्या एका व्यक्तीला तरी हा बैलगाडीचा नाद लागला, म्हणजे कुठला पण नाद लागला तो.
नाद. आता माझी चार वर्षाची मुलगी आहे, तिला पूर्ण नाद. आता थोड्या वेळानं फोन करायलाच, किती वेळात निघली, काय झालं, म्हणजे असा नाद असतोय आहे ना.
<laughs> हां हां हां. तरुण पिढीला काय सल्ला असेल तुम्ही की या क्षेत्रात त्यांनी उतरताना, या क्षेत्रात उतरताना त्यांनी काय विचार करून यामध्ये यायला पाहिजे?
तरुण पिढीला ह्या क्षेत्रात तरुण पिढीला काय नाही, त्यांनी नाही उतरलेला ह्यात चांगला आहे.
हं.
त्यात भले भले गेले ते.
हम्म.
आणि गोरगरिबाचं कामच नाही, त्यांनी आपलं एन्जॉयसाठी येणे जाणे बघणे आणि जाणे.
हम्म.
बैल घेऊन त्यांचं काम नाही, घरचा तयार करून पळाला तरी काय अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म.
असं आहे.
बरं बरं, तर तुम्हाला आजच्या सामन्यासाठी, आजच्या स्पर्धे स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि भविष्यातील तुमच्या सामन्यासाठी पण माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा.
धन्यवाद.